खासदार हेमंत सावरा यांच्या उपस्थितीत सेवानिवृत्त शिक्षक रविकांत पाघारे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शिक्षक श्री रविकांत पाघारे यांचा सेवापूर्ती सोहळा पालघर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार हेमंत सावरा, पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, पंचायत समिती मोखाडा सभापती युवराज किरंदले, जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कोठेकर, भाजपाचे संतोष चोथे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षकवृंद, ग्रामस्थ उपस्थित होते. आजपर्यंत विद्या ज्ञानार्जन करणारे शिक्षक हे अंतिम क्षणापर्यंत शिक्षकच असतात. हजारो विद्यार्थी उत्तम घडविण्याचे काम श्री रविकांत पाघारे यांनी केले असून अतिप्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन चांगली पिढी घडवण्याचे काम त्यांनी केल्याचे गौरवोद्गार श्री प्रकाशजी निकम यांनी आपल्या भाषणात केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
भारत माता की. आपल्या आयुष्याची एक इनिंग संपून दुसऱ्या इनिंगच्या जे आता सुरुवात करतायत असे परमपूज्य गुरुवर्य, सरपंक्ती उपस्थित असलेले, सहकुटुंब उपस्थित असलेले पाघारे गुरुजी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा प्राप्त असलेले आमचे ज्येष्ठ बंधू प्रकाश निकम साहेब, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक बाबाजी काठोळे सर, हरिश्चंद्र भोये सर, प्रदीपजी वाघ,
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.